नवीन मराठी वर्षाच्या निमित्ताने गोकुळभाऊ आव्हाड आणि त्यांच्या सर्व टीमने महाराष्ट्रातील प्रसिद्ध कवी अनंत राऊत यांचे व्याख्यान व कविता आयोजित केली. आपल्या गावालाही आध्यात्मिक सोबत सांस्कृतिक, सामाजिक, साहित्यिक, क्रीडा या क्षेत्रात पुढे जाण्यासाठी अशा विविध कार्यक्रमांची आवश्यकता आहे. या कार्यक्रमाच्या निमित्ताने पुन्हा एकदा पंचअवतार सार्वजनिक वाचनालय पूर्ववत सुरू करून वाचन प्रेरणा देण्याचा प्रयत्न केला जाईल. दिंडोरी तालुक्यात अनेक साहित्यिक मंडळी विविध कार्यक्रम व साहित्य संमेलन घेत आहे. तालुक्यातील साहित्यिक सांस्कृतिक मंच अतिशय जोमाने नागरिकांमध्ये चांगले विचार रुजवण्यासाठी रोपटे लावत आहे. याच तालुक्यातील मार्गदर्शक यांच्या अनुभवातून तळेगाव दिंडोरीत युवक एकत्र येत कुठलाही राजकीय टच न ठेवता सामाजिक चळवळ सुरू करण्याचा प्रयत्न त्यांनी केला. कार्यक्रमाचे उत्कृष्ट असे नियोजन करून गावातील व परिसरातील 1000 महिला व पुरुषांनी कार्यक्रमाचे उत्कृष्ट असे नियोजन करून गावातील व परिसरातील 1000 महिला व पुरुषांनी कार्यक्रमाचा लाभ घेतला. या कार्यक्रमाच्या निमित्ताने कुठलाही राजकीय स्टेज न ठेवता सर्व गावाने कार्यक्रमाला लावलेली उपस्थिती ही एक आदर्श चळवळ सुरू झाली आहे. Nashik Lokshahi news bureau report, Nashik.